हाय मित्रांनो, तर आज मी बनवणार एक रेसिपी. त्यासाठी मी कांदा, ओलं खोबरं, टमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण, अद्रक आणि मी पापलेट घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मी पापलेट स्वच्छ धुवून घेतलेले आहेत एकदम. आता मी हे हे वाटण सगळं फिक्कं वाटून घेणार आहे, मीठ न टाकता. तर आता आपलं वाटण हे वाटून रेडी झालेलं आहे. आता मी कढईमध्ये तेल ओतलेलं आहे, तुम्ही बघू शकता दोन पळ्या. आता त्यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता छान भाजून होणार आहे. आता मी याच्यामध्ये लाल मिरचीचं वाटण टाकणार आहे. हे फक्त लाल मिरची आणि लसूणमध्ये वाटलेलं आहे, ते तेलामध्ये टाकून छान भाजून घेणार आहे अगोदर. आता हे भाजत आलं त्याच्यामध्ये मी थोडंसं धना पावडर टाकणार आहे, अर्धा चमचा. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहे अर्धा चमचा. त्यानंतर जे मी फिक्कं वाटण केलं होतं ते टाकणार आहे. तर हे पुन्हा मी सगळं एकजीव करून घेणार आहे छानपैकी आणि ह्याला भाजत घ्यायचं. त्यानंतर मी मीठ टाकणार आहे. पुन्हा हे व्यवस्थित भाजून घेणार आहे छानपैकी. भाजत एकदम व्यवस्थित भाजून झाल्यानंतर थोडासा गरम मसाला टाकणार आहे. पुन्हा मी छानपैकी भाजून घेणार याला. आता याच्यामध्ये मी पाणी ओतणार आहे आणि पाणी ओतून मी हे म्हणजे एक कढू देणार आहे छानपैकी ह्याला, कारण आपल्याला पापलेटचं कालवण करायचं आहे. तर हे छानपैकी मसाला अगोदर कढून घ्यायचा व्यवस्थित, तुम्ही बघू शकता. आता मी ह्याच्यामध्ये एक एक पापलेट सोडणार आहे, तुम्ही बघू शकता, कारण आपले मसाले शिजून झालेले. सो माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की कळवा. आता हे एक दहा पंधरा मिनटं असंच मी शिजू देणार आहे पुन्हा हलवून, तुम्ही बघू शकता, थोडं मध्यम गॅसवरती. आता आपलं कालवण हे शिजत आलं. आता आता आपलं कालवण हे रेडी झालेलं आहे पापलेटचं, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे पापलेटचं कालवण रेडी झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.